नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आजचे कापसाचे बाजारभाव. त्याकरिता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या शेतकरी बंधू या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती आपल्याकडे हिंगणघाट येथे आवक 8000 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये. तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला 7145 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिमायतनगर आवक 52 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये. तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर आपल्याला मिळाला आहे 6800 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुलगाव येथे आवक 4640 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 7050 रुपये. तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला 7195 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आपल्याकडे फुलंब्री येथे आवक 325 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये. तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला 7000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वरोरा खांबाळा येथे आवक 1416 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6650 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये. तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो 7020 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो शेवटची बाजार समिती आपल्याकडे सिंधी सेलू इथे आवक 1650 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6450 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये. तर इथे जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो हे होते अशा प्रकारचे आजचे कापसाचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले आहेत. तसेच मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचा किंवा तुमच्या जिल्ह्यांचा उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मित्रांनो समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.